हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनंतर कौलकरणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्योदय मित्रांनो मुंबई भागामध्ये याप्रमाणे असणार आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे भरणी नक्षत्रे व्याघात योगे भवकर्णे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ होईल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता मुहूर्त नाही, जसे की साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन व पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे, हे हे प्रामुख्याने या विधी आहेत मित्रांनो, यांच्यासाठी मुहूर्त नाही. मित्रांनो, अशा वेळी मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक फायदा होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो संकष्ट चतुर्थी आहे. मुंबई भागामध्ये चंद्रोदय रात्री नऊ वाजून तीन मिनिटांनी असणार आहे. या संकष्ट चतुर्थीचे काही नियम किंवा पूजाविधी कशी करायची हा माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. चतुर्थी श्राद्ध कर्म मित्रांनो, जे आपले पूर्वज आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करायचे. पिंडदानयुक्त करा किंवा विना पुन पिंडदानयुक्त करा, पण पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. भरणी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो, विशेष श्राद्ध कर्म आहे हे की ज्या मृतात्म्याने जी महत्वाची तीर्थक्षेत्रे आहेत त्यापैकी काही एक केले नसेल तर त्यांच्या नावाने आपण हे भरणी श्राद्ध करू शकता, किंवा नुकतंच ज्यांचे वर्ष श्राद्ध झालेले आहे त्यांचे देखील आपण हे भरणी श्राद्ध करू शकता मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या घबाड योगामध्ये जर आपण कुठलेही काम हाती घेतले तर त्यामध्ये आपल्याला घबाडासारखे यश मिळण्याची शक्यता राहते. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता.
रेग्युलर आहे तेही आपण करू शकता. फक्त नवीन जे सुरू कराल ते पुढे चालू राहील याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते. राहू काळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत. या काळात मात्र आपण प्रा प्रामुख्याने नव्या महत्वाचे जे आपले कामे असतील ते शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, कारण या काळामध्ये आपल्याला राहू सहसा यश देणार नाही मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे. अठरा नोव्हेंबर पर्यंत तो वक्री राहून एक दोन दिवस तो स्तंभी होईल आणि त्यानंतर तो मार्गी होईल मित्रांनो. असा गोचर वक्री शनी जसा आपल्याला असेल आपल्या कुंडलीला त्याप्रमाणे तो फळ देणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.